मुंडे साहेब बोला मुंडे साहेब अध्यक्ष महाराज राज्यात बार्टी त्यांनी असं सांगितलं की आम्ही जे रेग्युलर देणं आहे ते देत आहोत थक बाकी, बाकी देणं आहे ते आम्ही फेज वाईज देणार आहोत स्पष्ट उत्तर दिलं बोला अध्यक्ष महाराज राज्यात बार्टी सारथी या संस्था कार्यरत आहे आणि या संस्थेमार्फत अध्यक्ष महाराज आपल्या विद्यार्थ्यांना दिल्ली आणि पुण्यात ऑफलाईन प्रशिक्षण म्हणजे जिथं यू पी एस सी एम पी एस सी गेटच्या संबंधित प्रशिक्षण आणि चांगले विद्यावेतन दिले दिले जाते मग यावेळी केवळ फक्त महाज्योतीच्याच विद्यार्थ्यांना विद्यार्थ्यांवर हा प्रयोग का केला जात आहे की फक्त तुम्ही ऑनलाईन करा इथं ऑफलाईनला तुम्ही पाठवता याच्यात नेमकं याचं याच्या सुद्धा आंदोलन झालेलं आहे अध्यक्ष महाराज या बाबतीत स्पष्ट उत्तर मिळेल का अध्यक्ष मध्ये मी अगोदरच सांगितलं की जे अकरा कोर्सेस आमच्याकडे आहेत त्याच्यातले मेजर जे सहा कोर्सेस आहेत ते सगळे ऑफलाईन आहेत आणि ऑनलाईन आहेत त्याच्यातही ही मागणी विद्यार्थ्यांकडून आली होती की आम्हाला ऑफलाईन पाहिजे ऑनलाईन पाहिजेत म्हणून कारण की ग्रामीण हे कसं आहे काही लोक नोकरी करतात काही लोक ब ग्रामीण भागात राहतात त्यांना ऑनलाईन कोर्सेस करण्यामध्ये त्यांची मागणी होती आणि विधान परिषदमध्ये पण आमदारांनी तिकडे मागणी केली होती म्हणून आपण हा विचार केला आणि सुरू केला आणि जर आपल्याला वाटतं आम्ही काय नाही आम्हाला तर उलट सोपं सोप ते ऑफलाईन करणं ऑफलाईन करणं आमच्यासाठी सोपं आहे कारण कॉस्ट उलट त्याच्यात कमी होऊन जाते हे त्याला टॅब देणं त्याला इंटरनेटचं कनेक्शन देणं याच्यात कॉस्ट वाढून जाते शेवटचा प्रश्न जयंत पाटील साहेब बोला अध्यक्ष आपण राज्यात पी एच डी करणाऱ्या विद्यार्थ्यांच्या बाबतीत चर्चा करतोय अध्यक्षमध्ये बाकीचे घटक तर आंदोलकाच्या भूमिकेत आहेतच पण महाज्योतीचे पैसे वेळेवर मिळत नाहीत म्हणून पी एच डी करणाऱ्या विद्यार्थ्यांना असं आंदोलन करायला लागणार नाही म्हणून माननीय मंत्री महोदयांना माझा पॉइंटेड प्रश्न आहे की अशी वेळ पुन्हा महाराष्ट्रात महाज्योती असो किंवा इतर कुठल्याही ह्याच्यात पी एच डी करणाऱ्या मुलांच्या येणार नाही याच्यासाठी ये कायमची व्यवस्था करून ऑनलाईन त्यांना त्यांचे पैसे ड्रॉ करण्याचे अधिकार आपण करण्याची अरेंजमेंट वित्त विभागाशी बोलून कराल कर। का अध्यक्ष मोदय सेम प्रश्न परत आलेला आहे मी आपल्याला एकच सांगू इच्छितो की आम्ही ऑलरेडी आज पंचवीस जुलैला तीस जूनला आम्ही जो जो एकतीस पॉईंट एक्क्याण्णव कोटी रुपये दिले होते आताही परत आमच्याकडे बजेट आलेले आहे त्याच्यातूनही आम्ही त्यांना देणार आहोत आणि कालच अजितदादांनी फायनान्सच्याबद्दल तुम्हा आपल्याला सगळ्यांना सांगितले टप्प्याटप्प्यात आम्ही ते पैसे पूर्ण रिलीज करू आणि हा मी सर रेग्युलर जो स्टायपेन आहे तो त्यांना रेग्युलरली मिळतोय हा बॅकलॉग होता जॉईनिंग डेटपासून त्या द्यायचा त्या विषयावरचे हे पैसे त्यांचे टप्प्याटप्प्याने ते